चक्रेश्वर महाराजांच्या पावनभूमीत आणि जगात ज्याचं नाव आहे ते चाकण शहरामध्ये प्रचार सभेच्या निमित्तानं महायुतीचे अधिकृत उमेदवार, आपले सर्वांचे अण्णा, दमदार आमदार आणि उद्याचे भावी कॅबिनेट मंत्री आदरणीय दिलीपराव मोहिते पाटील यांच्या प्रचारानिमित्त उपस्थित सन्माननीय व्यासपीठ, सर्व सन्माननीय व्यासपीठावरील मान्यवर आणि समोर बसलेला ह्या खेड तालुक्यातील सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला मानाचा माझा मुजरा. 2024 ची निवडणूक लागली आणि संपूर्ण राज्याचं लक्ष ह्या खेड आळंदी विधानसभेवर लागलं. गेली महिनाभरापासून दिलीप अण्णांच्या बरोबर आम्ही प्रचार यंत्रणेमध्ये आहोत. खेड तालुक्यातील भारतीय जनता पार्टी जिल्हा अध्यक्ष शरद भाऊ बुट्टे पाटील, भारतीय जनता पार्टीचे विशेष निमंत्रित सदस्य कृष्णा खोरे महाविकास महामंडळाचे संचालक राम गावडे, त्याचबरोबर 100% भारतीय जनता पार्टीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी या प्रचार यंत्रणेमध्ये मोठा भाऊ म्हणून सहभागी आहेत. बंधू आणि भगिनींनो, ही निवडणूक आगळी आणि वेगळी आणि ऐतिहासिक अशी आहे, कारण महाराष्ट्र राज्याला निर्मिती झाल्यापासून 15 विधानसभा झाला आतापर्यंत, पण ह्या 15 विधानसभेमध्ये आंबेगाव तालुक्याला मंत्रिपद भेटलं, मावळ तालुक्याला भेटलं, शिरूरला भेटलं, बारामतीला भेटलं, इंदापूरला भेटलं, भोरला भेटलं, पिंपरी चिंचवड शहरात भेटलं, पुण्यामध्ये भेटलं, परंतु हा खेड आळंदी विधानसभा हा नेहमीच उपेक्षित राहिला मंत्रिपदाच्या बाबत. महायुतीचे ह्या महाराष्ट्र राज्याचे दमदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार दादांनी ज्या वेळेस दिलीप अण्णा मोहिते पाटलांचा नागरी सत्कार होता, त्या नागरी सत्कारामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं, सर्वांसमोर सांगितलं की तुम्ही मला खेड आळंदीमधून दिलीप अण्णांना निवडून द्या, तुम्हाला खेड आळंदीमधून या महाराष्ट्र राज्याचं मंत्रिपद मी तुम्हाला देतो. त्यामुळं दादांनी शब्द दिलेला आहे आणि ह्या शब्द पूर्ण करण्याची जबाबदारी या प्रत्येक तालुक्यातील कार्यकर्त्या माता बंधू भगिनीवर आहे. देशाला स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष होऊन गेली, अमृत महोत्सव साजरा झाला, परंतु कुठल्याही सरकारनं आमच्या माता भगिनींचा गौरव केलेला नाही. परंतु अजित दादा या लाडक्या बहिणींचा दादा आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब यांनी आमच्या लाडक्या बहिणींना न्याय देण्याचा प्रयत्न, प्रत्येक भगिनीला 1500 रुपये दर महिन्याला देण्याचं त्यांनी वचन पूर्ण केलं. जे कधी झालं नाही ते करून दाखवण्याची धमक या महायुती सरकारमध्ये आहे. आमदारांना निधी असतो 10 कोटी रुपये एक वर्षाला, 5 वर्षाला 50 कोटी रुपये असतो. परंतु खेड तालुक्याचे हे दमदार आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटलांनी जवळजवळ या खेड तालुक्यासाठी 5000 कोटी रुपयाचा विकास निधी आपल्या खेड आळंदी विधानसभेतील सर्व बंधू भगिनींसाठी आणला. अण्णा हे विकास पुरुष आहेत. अण्णा 24 तास उपलब्ध असणारं नेतृत्व. आज आपण कधीही फोन केला तर ऑन ड्युटी 24 तास उपलब्ध असणारा नेता म्हटलं तर दिलीप अण्णा मोहिते पाटील. कधीही फोन करा, कुठल्याही मध्यस्थीची गरज नाही. मग अशा माणसाला जर संधी मिळत असेल महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात तर आपली देखील जबाबदारी प्रत्येकाची आहे. प्रत्येकाने मग आपला नातेवाईक असेल, मित्रमंडळी असेल, सगळे सोयरे असेल, त्याला जाऊन सांगायचं आहे की खेड तालुक्याचा अनुशेष भरून काढण्याची संधी दिलीप अण्णा मोहिते पाटलांच्या रूपाने आपल्याला लाभलेली आहे. आणि त्यामुळं येत्या 20 तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आदरणीय दिलीप अण्णा मोहिते पाटलांना प्रचंड बहुमताने निवडून पाठवा, एवढंच मी आपल्या सर्वांच्या समोर निर्धार व्यक्त करायला सांगतो. आणि आपण सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.